मित्रांनो, रेल्वेमध्ये पुन्हा मेगा भरती निघाली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, मागे 8000+ जागांसाठी भरती निघाली होती. जसं तिकीट चेकर झालं, टायपिस्ट झालं, क्लार्क झालं, RRB NTPC भरती निघाली होती. आता पुन्हा नोटिफिकेशन आली आहे, RRB JE साठी भरती होणार आहे. 2500+ जागा असणार आहे. त्यामुळे चांगली संधी आहे. तुम्हाला जर रेल्वे जॉब पाहिजे असेल तर नक्की अप्लाय करा. संपूर्ण माहिती सांगतोय, कारण की PDFच बघायला गेलं तर 82 पानी PDF आहे, समजायला थोडी अवघड आहे, भरपूर सारे टिप्स आहे, पण अगदी सोप्या भाषेत मराठीत तुम्हाला समजून सांगतोय. कोण कोण अप्लाय करू शकताय, अप्लाय कसं करायचं, फॉर्म कसा भरायचा, अभ्यास कसा करायचा, सगळी माहिती सांगतोय. त्यामुळे तुम्ही किंवा तुमच्या फ्रेंड्स कोणी इंटरेस्टेड असेल तर नक्की त्यांच्यासोबत शेअर करा. आता डायरेक्ट ऑफिशियल वेबसाईट नोटिफिकेशनवर जाऊन सगळी माहिती सांगतो. त्याआधी चॅनलवर नवीन आला असाल, icoNik Marathi चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. चला तर बघूया डिटेलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, इंडियन रेल्वे म्हणजे भारतीय रेल्वेच्या ऑफिशियल वेबसाईटवर घेऊन आलो आहे. इथे तुम्हाला सगळी माहिती दिसून जाईल, PDF वगैरे जे नोटिफिकेशन आले त्याची माहिती दिसून जाईल आणि ऑफिशियल नोटिफिकेशन सुद्धा तुम्हाला इथे दिसून जाईल. Government of India Ministry of Railway Recruitment Board तर्फे भरती निघाली आहे, एम्प्लॉयमेंट नोटीस आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकताय, नंबर पण त्याचा बघू शकताय. आणि खासियत याची अशी आहे की या PDF मध्ये सगळी माहिती दिली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, 82 पानी PDF आहे, समजायला थोडी अवघड आहे, भरपूर सारे टॉपिक दिले आहे, पण एवढ्यावर आपल्याला लक्ष द्यायचं नाही. जे मेन मेन पॉईंट आहे, गरजेचे पॉईंट आहे तेच मी तुम्हाला सांगतोय. तर सगळ्यात आधी समजून घ्या कधीपासून अप्लाय करू शकतोय. तर बघा, अप्लाय करणं सुरू झालेलं आहे 31/10/2025 पासून. शेवटची तारीख आहे 30/11/2025, म्हणजे 30 नोव्हेंबर आधी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. अजून 20 दिवस हातात आहे. 15 ते 20 तारखेच्या आत म्हणजे 20 नोव्हेंबरच्या आत तुम्हाला फॉर्म भरून टाकायचा आहे. फी पेमेंट करायची शेवटची तारीख 2/12/2025 असणार आहे. बाकी पण तारखा तुम्हाला इथे दिसून जातील. ओके, जस्ट तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर कुठल्या कुठल्या पोस्ट आहे, ज्युनियर इंजिनियर ज्याला JE म्हणतो ती पोस्ट आहे. त्याच्यानंतर बघा अजून 2 पोस्ट असणार आहे. आता यासाठी शिक्षण काय पाहिजे तर तुम्हाला सांगतो, आपण जो आधी व्हिडिओ बनवला होता इथे बघा 8875 जागा, ज्यामध्ये इथे बघू शकताय तिकीट क्लार्क, टायपिस्ट, त्याच्यानंतर तिकीट चेकर यांसारख्या जागा होतात. जर इथे तुमचं एज्युकेशन असेल तर इथे अप्लाय करा, नसेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकताय. इनिशियल पे 35,000 पासून स्टार्टिंग मिळते, भरपूर सारे अलाउन्सेस आहे. मिनिमम मॅक्झिमम एज 18 ते 33 आहे, कॅटेगरीत नसाल तर वयात सूट मिळेल. टोटल जागा किती आहे तर तो टोटल जागा असणार आहे 2569 जागा आहेत.
आता जर का इथे अप्लाय करायचं असेल तर कोण कोण पात्र आहेत, तर इथे बघू शकता तुम्ही भारतीय नागरिक पाहिजे किंवा यापैकी असेल. एज लिमिट जी तुमची आहे म्हणजे वयाची अट 1/1/2026 म्हणजे 1 जानेवारीचा तुमची वयाची अट धरली जाणार आहे. म्हणजे तुमचं 18 ते 33 वय पाहिजे. मग तुमचा जन्म या किंवा यामध्ये झालेला पाहिजे. जर का UR EWS असाल, OBC असाल तर 90 पर्यंत चालेल आणि SC ST असेल तर 98 पर्यंत तुमचा जन्म झालाय चालेल. म्हणजे थोडक्यात SC ST साठी 5 वर्षाची सूट, OBC साठी 3 वर्षाची सूट आणि ते बघा बाकीच्यांसाठी म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन वगैरे आहात, PWBD candidate आहात तर तुमच्यासाठी पण वयामध्ये सूट दिली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्या झोनमध्ये किती जागा आहेत. समजा जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये अप्लाय करायचं आहे तर मुंबई झोन येतो RRB Mumbai. तर टोटल मुंबई झोनमध्ये ते बघा 434 जागा आहे, जे की एक चांगला आकडा आहे. म्हणजे जर तुम्हाला महाराष्ट्रातच जॉब पाहिजे तर 434 जागा आहे. बाकी बघा भोपाळ झालं किंवा प्रयागराज झालं इथे पण जागा आहे, पण जास्ती जागा महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यानंतर कोलकातामध्ये सगळ्यात जास्ती जागा असणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे शिक्षण काय पाहिजे, तर पोस्टनुसार आहे. तुम्ही ज्युनियर इंजिनियरसाठी अप्लाय करताय तर डिप्लोमा किंवा डिग्री झाली तुमची इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल इंजिनिअरिंग यामधून झालंय, अप्लाय करू शकताय. त्याच्यानंतर दुसरी जी पोस्ट आहे यासाठी अप्लाय करताय तर डिप्लोमा डिग्री झालंय इंजिनिअरिंग फ्रॉम एनी डिसिप्लिन तरी करू शकताय, किंवा केमिकल सुपरवायझर यासाठी तुम्ही अप्लाय करताय तर bachelor degree in science with physics and chemistry with minimum 55% marks. तर इथे दिसून जाईल डिप्लोमा, डिग्री, ग्रॅज्युएशन हे जर तुमचं झालंय तर अप्लाय करू शकताय. बाकीचं शिक्षण झालं असेल तर मागे जो व्हिडिओ टाकलाय त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, त्याला तुम्ही अप्लाय करू शकताय. आता यासाठी फॉर्म फी किती आहे तर तुम्ही बघू शकताय अनरिझर्वसाठी 500 रुपये, SC ST EW साठी 250 रुपये आणि बाकी म्हणजे ex serviceman, PWBD candidate, female तुम्ही आहात, ट्रान्सजेंडर तुम्ही आहात तर 250 रुपये तुम्हाला इथे फी असणार आहे. सिलेक्शन प्रोसेस काय, तर सगळ्यात आधी तुमची फर्स्ट कम्प्युटर बेस्ड टेस्ट होते पहिली, त्याच्यानंतर दुसरी computer based test, document verification, medical exam, म्हणजे या 4 टप्प्यांमध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. एक्झाम पॅटर्न कसा आहे तर बघा सगळ्यात पहिली जी तुमची CBT 1 आहे त्याच्यासाठी बघा हा एक्झाम पॅटर्न आहे. 100 प्रश्न 100 मार्कांसाठी 90 मिनिटं मिळणार आहे. CBT 2 जे आहे आता याचा अभ्यास करायचा आहे तर याचे बुक तुम्हाला इथे टॅग करून दिले आहे, तिथून तुम्ही मागून अभ्यास करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक मी देऊन टाकेल. ओके, CBT 2चा तुम्ही इथे सिलेबस बघू शकताय. 150 प्रश्न 150 मार्कांसाठी 120 मिनिटं मिळणार आहे आणि सिलेबस पण तुम्हाला हा सगळा दिला आहे, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि जर का आपण झोननुसार बघितलं, जसं की सेंट्रल रेल्वे हा आपलं मुंबईचा झोन येतो, मग त्यामध्ये मुंबई, नागपूर, भुसावळ, पुणे, सोलापूर हे तुमचे झोन असणार आहे, डिव्हिजन असणार आहे, इथे तुम्ही काम करू शकताय. आता अप्लाय करायचे तर कुठल्या झोनला अप्लाय करायचं आहे त्यानुसार त्या वेबसाईटवर आपण अप्लाय करू शकतो. आता आपण मुंबईसाठी अप्लाय करतोय तर ही मुंबईची वेबसाईट आहे, याची डायरेक्ट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा सगळी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. जस्ट तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला सगळे अपडेट दिसून जाईल आणि यावरूनच तुम्ही अप्लाय करू शकताय. तर बघा, याच वेबसाईटवर तुम्हाला इथे दिसून जाईल जेईची नोटिफिकेशन. यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिली जी पोस्ट आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि इथे बघा अप्लाय आलंय, इथून आपण अप्लाय करू शकतोय. 30/11/2025 शेवटची तारीख आहे, त्याआधी इथे आपल्याला अप्लाय म्हणायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला तुमचं अकाउंट क्रिएट करून घ्यायचं आहे. ऑलरेडी अकाउंट असेल तर तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे आणि फॉर्म भरायचा आहे, नसेल तर क्रिएट अकाउंट करून तुम्ही ते फॉर्म भरू शकताय. तर खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे, ज्यांना गव्हर्नमेंट जॉब पाहिजे, खास करून रेल्वे जॉब पाहिजे, तर दोन्ही नोटिफिकेशन, दोन्ही व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुमच्या शिक्षणानुसार तुम्ही अप्लाय करू शकताय. स्टडी बुक, स्टडी मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला टॅग करून दिलेले आहे. तुमच्या मित्रांना कोणाला जॉब पाहिजे असेल तर नक्की शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.